Manoj Jarange बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भांगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचे तर आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो विखेंकडे येत, मोहिते घराणे येत, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येत. त्या छग्या दोन चार पोते भरून द्या पैशाचे. माझं सरकारला जाहीरपणानं सांग, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, सत्तर हजार रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची कॅश. पिकं जळाले ना पाण्याने, सत्तर हजार रुपये हेक्टरी कॅश द्यायची. मुद्दे झाले दोन. मनोज जरांगे बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं नाही. आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत सत्तर हजार रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं सत्तर हजार रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं, त्यांना एक लाख तीस हजार रुपये भरपाई द्यायची.
आपलं असंच असतं. तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचे तर आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचं शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं त्याला एक लाख तीस हजार रुपये द्यायचे. ते झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, त्याची सोयाबीन वाहून गेली, त्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगल तसा पंचनामा करून शंभर टक्के भरपाई द्यायची. म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहीचे कांदे वाहून गेले, काहीचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहीचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहीचे सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचे भितड घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींची सौर ऊर्जा वाहून गेली. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन. आता चौथं, शेतकऱ्याचे पंधरा रुपये कापायचे ठरले ऊसाचे. अजिबात एक रुपया सुद्धा कापायचा नाही, एक रुपया कापायचा नाही. याला पर्याय चौथा मुद्दा सांगतो, ध्यानात ठेवा. आपल्याला आता लढाई करायची. चौथा मुद्दा, याला पर्याय देतो आम्ही. शेतकऱ्याच्या ऊसाचे पैसे कापूस तर ज्याला दहा हजार रुपये पगार आहे त्याचे अडीच हजार कापा. ज्याला वीस हजार पगार आहे त्याचा चौथा हिस्सा कापा पाच हजार. ज्याला एक लाख आहे त्याचे पंचवीस हजार कापा. ज्याला दोन लाख आहे त्याचे पन्नास हजार कापा. चौथा हिस्सा कापायचा. त्याला काही गोमीचा पाय लंगडा होणार आहे का? पगार फुकटात हे वावर कुठंतरी हडपिलेला असेल नोकरी म्हणल्यावर, कुठंतरी आला तिकडं सापडलेला असेल, त्याच्यामुळं हे कापा. कमी तर कमी, कमीत कमी, कमीत कमी चार पाच लाख तर अधिकारी असतील नोकऱ्यावाले सगळे. दहा लाख, या दहा लाखातच जवळपास हजार एक कोटी रुपये जमा होते. एक प्रत्येक राजकीय पक्षाकडे हे करायचा, सरकारला सांगतो, मुख्यमंत्र्याला सांगतो, हो ते पैसे पैसे कापायचे नाही, ते नोकऱ्यावाल्याचे पुऱ्याचे पैसे कापा, टोटल एकाचा रुपया ठेवू नका, त्याचे चौथा हिस्सा कापून टाका, शेतकऱ्याला वाटा. इकडे शेतकऱ्यात कुठं का आणतो, त्याचे पाच आठ खायची येळ आली, तू कुठं खातो रे, ते जमणार नाही. एकर भर ऊस लावायचा, त्याच्यात तुला पंधरा रुपये दिले, तो जर काडी लागली काय तिकडे, आणि तो पोराचा टायरच एक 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 लाखाचं आहे गाडीचं, ही केवढं ती गाडी. दुसरा मुद्दा, एका एका पक्षाकडं एक एक हजार लोक आहेत मराठीवर. निवडणुकीच्या दिवशी म्हणतात पाचशे कोटी ती नाही देतोय, कंपनी बंद पाडी. आता रोग आला का सरकारला? जेवढे जेवढे व्यावसायिक उद्योगपती येत, राजकीय लोक येत, खासदार आमदार येत, मंत्री येतात, यांच्याकडे प्रॉपर्टी हजार हजार कोटीचे आहेत ना. एक एकर ऊस लावले पंधरा रुपये कापी तू कशाला? आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का देऊ अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी का? अजित पवार तिकडे काढी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. शरद पवारकडे पुरी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, तो त्याची कापे हो. यांच्या प्रॉपर्ट्या कमी आहेत का? हा ते अंबाडी, त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर तीन शेतकऱ्याला ऊस कुठं कापतो तिकडं आमचा फेसफुट पड पाणी हळूहळू सरा, आमचं कुठं कापतो गाठ पाण्याला, तिकडे लय मोठं उतारा ना. तर राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायचं कापे हो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला दी ऊसाचे पाताटाचे त्याचे कोण घे. मग विखेंकडे येत, मोहिते घराणे येत, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येत. त्या छग्या दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती कुठं तर त्या जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय उतू येतो तोंड वाच. इकडे ती म्हणा थोडे आणखी कोण कोण असले तर ते वगळंटीवार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा, तो छप्पन कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठ्याची कंपनी तर पण पाहिली, दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा, अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखी कोण कोण तो नाही काय टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा ते नाही घेऊन टाकले नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नाव कोण कोण आल्यात पायदशी या त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण काढून शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेला कंबोडा.